ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला की सोने, सोने आणि त्याचे आरोग्यदायक उपयोग उपयोग कसे आहेत ते पाहणार आहोत. तर पाहूया. पूर्वी बऱ्याच वेळेस काय म्हणायचे लोक की एखादा श्रीमंत माणूस जरा असेल ना, त्याबद्दल बोलायचे की काय सोनं खातंय का? अगर कोणी म्हणायचं, अहो काय सांगायचं, सोन्याच्या ग्लासामध्ये पाणी पितोय तो, सोन्याच्या ताटात जेवतोय, चांदीच्या ताटात जेवतोय. हा, कधी जर तुम्ही ऐकलं असेल असं तर ते खरंय. आता आपले अलीकडे आपल्याला ते समजा महाग आहे म्हणून ते भेटत नसेल, ती बाजू वेगळी, पण खरंच सोने चांदी या जी धातू आहेत ना, त्यांचे खूप आरोग्यदायक फायदे आहेत, खूप. म्हणून पूर्वी स्त्रियांना जास्त प्रमाणात सोनं घालत असेत. सोनं, सोन्याचे दागिने करण्याची मागची जी परंपरा आहे ती त्याचं कारण त्यांच्या आरोग्यासाठी. पण आजकाल एक फॅशन म्हणून, अगर हुंडा म्हणून काहीतरी घालायचं असतंय म्हणून करतात, पण नेमकं ते तसं नाही. त्यामागचा उद्देश असा आहे की स्त्रियांना सोन्याची अत्यंत गरज आहे. का गरज आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण सोने खातात, तुम्हाला जर असं बोललं तर खरं वाटणार नाही. सोनं खाल्ल्यानं, सोने खाल्ल्यानं आरोग्यामध्ये खूप सुधारणा होते. आता विज्ञान मानत नाही हा बरं का, मी जे अनुभव घेतलेत, मी काही लोकांच्या तोंडून ऐकलं पूर्वीच्या, अथवा मी स्वतःही काही जणांकडून अनुभव घेतले, या याच्यावरच बोलतोय, अनुभवावर बोलतोय. मी काही असं वाचना फिचनातलं सांगत नाही. विज्ञान याला मानत नाही. आताचे जे आरोग्य जे लोक आहे, डॉक्टर लोक, तर ते काय मानतात याची काही गॅरंटी नाही, परंतु मी जे अनुभवलं ते सांगतो. स्त्रियांच्या बाबतीत काय होतं ते सांगतो. एखाद्या स्त्रीला पाळीच्या संदर्भात जर प्रॉब्लेम असेल, पाळी अनियमितपणे येत असेल, अथवा एखादी मुलगी वयात आली असूनही तिला मासिक पाळी येत नसेल, वय झालंय तिचं तरी येत नसेल तर त्यावेळी सोनं कसं खायचं ते थोडक्यात सांगतो. ही सोपी पद्धत आहे, त्याला जास्त अवघड नाही. आता मार्केटमध्ये सुवर्णभस्म म्हणून भेटतं, पण ती तेवढं योग्य नाही, कारण त्याच्यामध्ये मिसळसुद्धा असू शकते, भेसळ असू शकते. म्हणून एकदम प्युअर सोनं असावं. मी तुम्हाला घरच्या घरी एक उपाय सांगतो त्याच्यात. एक प्युअर सोनं, मग तुमच्याकडे सोन्याची अंगठी असेल तरी चालते, अथवा सोन्याची मणी असेल, काय जे असेल, तार असेल, काय जे असेल ते असेल, पण प्युअर असो, त्याच्यावर भेसळ नसू नये. म्हणजे तांब पितळ घालतात ना, तसं थोडं ते घालायला नसलं पाहिजे, एकदम सोनंच असलं पाहिजे. तर ते सोन्याची अंगठी अथवा काय जे तुमच्याकडे आहे एकदम प्युअर, ते तुम्ही समजा भात म्हणजे तांदूळ, थोड्याशा तांदूळमध्ये एक छोट्याशा वाटीमध्ये तांदूळ घेऊन ते शिजू घालायचे आणि पाणी भरपूर टाकायचं. म्हणजे समजा एक वाटी जर तांदूळ असतील, छोटी वाटी, तर चार वाट्या पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि चांगलं गद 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 चांगलं शिजवायचं. गद गद कळलं? <laughs> चांगले शिजवायचं. ते पातळ झालं तरी चालतं. आणि चांगलं शिजवल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर त्यातली जी अंगठी असेल, काय जे सोन्याचं काय टाकलाय तुम्ही दागिना, तो अलगद काढून घ्यायचा आणि तो भात तो भात त्या मुलीला अथवा स्त्रीला द्यायचा. हे एकवीस दिवस जर आपण केलं तर जर एखाद्याला पाळीच्या संदर्भात प्रॉब्लेम येत असेल, पाळीचं अनियमितपणा असेल अथवा जास्त अंगावर जात असेल, काही असेल, अगर पोट दुखत असेल तिचं पाळी येण्यापूर्वी, असं काही असू शकतं ना, तर ही जर गोष्ट केली, समजा हा तोडगा केला, उपाय केला, तर बऱ्यापैकी फायदा होतो. एखाद्या मुलीला वय झालं तरी पाळी येत नसेल तर पाळी लवकर येते. आणि विशेष म्हणजे असं केल्यानं सोनं जर पोटामध्ये गेलं अशा पद्धतीनं तर त्यांची स्त्रियांची त्वचा जी आहे, हे शरीर आहे, ते खरंच सोन्यासारखं चकचकीत चमकतं. पण ते एक अन दोन अन चार अन दिवस नाही, त्याला परंपरा कमीत कमी अशा गोष्टीला सहा महिने तरी करावं लागतं नियमितपणे. आणि ते जे तुम्ही टाकलेली वस्तू आहे ती कमी होते बरं का, तेच अगोदरच सांगतो. पुन्हा तुम्ही म्हणाल काय सांगितलं भानगड. ते पोटात जातं, त्याचा अर्क पोटात जातो आणि तुमचं शरीर एकदम चमचमीतच होतं, त्वचा चमचमीत होते स्त्रियांची आणि त्यांना एक चांगल्या प्रकारे आरोग्य लाभतं, त्यांच्यात रोग प्रतिकार शक्ती निर्माण होते. ही पद्धत आहे सोपी आणि अनुभवलेली.
हे असं सांगितलेली परंपरा वगैरे असं कोणीतरी सांगितलं म्हणून मी सांगत नाहीये तुम्हाला. हं? आपण बऱ्याच वेळेस प्रयोग करून बघतो तसे. तर शरीर चमकतं, खरंच तेज दिसतं, चेहऱ्यावर तेज असतं तिच्या, अशा पद्धतीने केलं तर. आणि म्हणूनच हीच गोष्ट लक्षात घ्यावी, पुरुषांना पण चालतं, पुरुषांसाठी सुद्धा त्यांच्या समजा शक्तीसाठी, त्यांना उत्साह वगैरे येण्यासाठी ही पद्धत केल्या जाते. हं? दोघांनाही चालतं ते. आणि हे जर तुम्ही नियमितपणे केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा मिळतो. हं? म्हणूनच पूर्वी म्हणूनच पूर्वी काय असायचं, स्त्रियांना दागदागिने सोन्याचे असायचे, म्हणून सोनं स्त्रियांच्या अंगावर घातल्या जायचं. त्याच्या मागे दुसरं पण कारण आहे, ते वेगळं कारण आहे, परंतु त्याच्या मागचं ही आरोग्यदायक ही कारण सांगितलं तुम्हाला. तिच्या शरीरावर जर सोनं राहिलं, हं? आता गळ्यामध्ये समजा काय असतं, बऱ्याच काय असतं, मला काही ते नावं माहीत नाहीत त्यांच्या दागिन्याचे, त्यात तेवढी आवड नाही मला. तर समजा गळ्यामध्ये काय जे असतं ते गळा हे इथला जो भाग आहे, समजा छाती वगैरे तिथं समजा लोंबलं, हे नाजूक भाग आहेत, त्याच्यावर सोन्याचा स्पर्श राहिला, सतत सोनं त्याच्यावर राहिल्यानंतर स्त्रियांमध्ये खूप बदल होतो, चांगला बदल, आरोग्यदायक बदल होतो. ते त्याच्यानंतर आपण कानामध्ये घातल्या जायचं, कानामध्ये ही कानाचा जो भाग आहे हे हे नाजूक भाग आहे इथलं, त्याच्यामुळे सुद्धा तिला सोन्याचा स्पर्श सतत मिळत असे, त्याच्यामुळे तिला चांगल्या प्रकारे फायदा भेटत असे. सोन्याचं म्हणजे हे गळ्यामध्ये, आपलं गळ्यामध्ये, कानामध्ये, नाकामध्ये नथनी वगैरे सोन्याचे असायची. परत पायामध्ये चैन सुद्धा प्युअर चांदीचं, कुणाच्या सोन्याचं घालणं होतं पूर्वी, घालत बी होते घालणारे श्रीमंत माणसाच्यात, पण चांदी सुद्धा. त्यामागचा उद्देश तसा आरोग्यदायक दिसणं तर हा वेगळा विषय झाला, पण आरोग्याच्या दृष्टीनं हे फायदेशीर असतं. हम्म तर म्हणून स्त्रियांच्या अंगावर पूर्वी सोनं असायचं, सोने असायचे. हम्म तर सहज म्हणतं माणूस की काय सोनं खातं का, तर खरंच सोनं ही खातं. सोनं खाल्ल्यानं पुरुषांना स्त्रियांना खूप आरोग्यदायक फायदे होतात, म्हणून मी तुम्हाला सांगतो. बघा, तुमच्यात बी कुणा तुम समजा तुमच्यामध्ये असं तरतरीपणा नसेल, पुरुष असेल अगर स्त्री असेल, तरतरी अशक्तपणा जर असेल तुमच्यात, मरगळलेपणा जर येत असेल तुम्हाला, उत्साह जर नसेल, तर तुम्ही मी जी पद्धत सांगितलेली आहे भातात टाकून सोनं खायची, ती पद्धत वापरायची.
करून पहा, कमीत कमी एकवीस दिवस बघा, थोडासा परिणाम झाला तर पुढे चालू ठेवा, पण नक्की करून बघा आणि मला सांगा. असं कुठेतरी वाचून कुठेतरी आता म्हणते खरंच नसतं सोनं काय खातेत का? नाही नाही, खातातच, सोनं खातातच, पण आता खात नाहीत लोक. आता लोकांना परवडत बी नाही खायला. पण श्रीमंत माणसाला ज्यांना माहिती ते अजूनही सोने खातात, लक्षात घ्या. तुमचा दिमाग तेज होण्यासाठी सुद्धा सोनं खाल्लं जातं, शांत दिमाग राहतो सोनं खाल्ल्यानं. पण अशा पद्धतीनं सुवर्णभस्म मार्केटमधून घेऊ नका तुम्ही, आपल्या घरच्या घरी प्युअर सोन्याचंच असं पद्धतीनं खाल्लं तरी चालतं. हं? तर मी एक थोडक्यात माहिती दिली, तुम्हाला अधिक माहिती सुद्धा भेटू शकते. पण तुम्ही जर समजा हे यूट्यूब गुगलवर गेलात तर सगळेच माहिती बरेच जण चुकीचे ते सोनं खाल्ल्या जात नाही सुद्धा सांगितल्या जाईल, पण ते मला माहीत नाही बाकीचं. पण आम्ही जो अनुभव घेतलेला आहे तेच तुमच्या पुढे मांडलेला आहे. खूप आम्ही मुलींना वगैरे ज्यांना पाळी येत नाही त्यांना आम्ही सोनं असं खायला सांगितलं, पाळीच्या प्रॉब्लेमबद्दल सांगितलं, गर्भ धारणासाठी सुद्धा सांगितलं. स्त्रीबीज जर निर्माण होत नसतील तर त्या ती सुद्धा ही उपयोगाला येतो. आणि स्त्रीचं आरोग्य चांगलं राहतं आणि ती समजा गर्भधारणा राहण्यास योग्य होते, स्त्रीबीज निर्माण होतात चांगल्या प्रकारे सोन्याचा जर वापर केला तर. तर नक्कीच तुम्ही असा वापर करा. कुणी जर तुमच्या जवळपासचं कुणी असा काही प्रॉब्लेममध्ये असेल तर सोनं नक्कीच खायला घाला, मी जी सांगितलेली पद्धतीने. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.